निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live.
Solapur जिल्ह्यातील महाडा तालुक्यातील अरणगावात 10 वर्षीय शाळकरी मुलाचं आधी अपहरण केलं आणि यानंतर त्याचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कार्तिक बळीराम खंडागळे असे या घटनेत मयत मुलाचे नाव असून तो 15 जुलै रोजी शाळेच्या मैदानावर खेळत असताना अचानक बेपत्ता झाला होता. कालव्यात त्याचा मृतदेह दगडाने ठेचलेल्या अवस्थेत आढळून आल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. मृतदेह रक्ताने माखलेला असून त्याचा चेहरा ओळखू न येण्याजोगा झाला आहे. या अमानुष घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कार्तिकच्या अपहरणानंतर त्याचे आई-वडील आणि नातेवाईकांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून नातेवाईकांनी या घटनेमागे पूर्वनियोजित कटाचा संशय व्यक्त केला आहे.